पोलीस ठाणे अंबाझरी हद्दीमधल्या कॉफी शॉप स्क्वेअरमधला जो एल एस डी कॅफे आहे त्याच्यावर काल आमच्या पथकाने कारवाई केलेली आहे तेथे विनापरवाना प्रतिबंधित तंबाखूजन्य हुक्का पुरवताना जागामालक मिळून आल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे एकूण चौपन्न हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेऊन ही रेड कारवाई करण्यात आलेली आहे आणि ह्या ह्या कारवाई आ, मध्ये आमच्या पथकाचे पी एस आय राऊत आणि त्यांचे कर्मचारी या लोकांनी ही कारवाई के केलेली आहे कोणाच्या हुक्का पार्लर आहे एकूण कितने रोपी केल्या आहे आणि काय नवाली या काय कस्टमर सुद्धा आढळून आले आहे काय माहिती आहे यामध्ये आपले एकूण चार आरोपी आहेत अरसलान मिर्झा भईम बेग नंबर दोन कौस्तुभ गांजेवार नंबर तीन रोहित श्रीवास्तव नंबर चार प्रितेश आमले या चौघांनाही यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे यामध्ये काही कस्टमर सुद्धा आढळून आले आहे काय यामध्ये एकूण दोन हुक्के आम्ही जेव्हा स्पॉट वर गेलो तेव्हा चालू होते आणि तिथे हुक्का पिणारे होते त्या लोकांना आपण सक्त सूचना देऊन इथे पुन्हा हुक्का पिण्यास येऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे